हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी कवळ्याची भाजी बनवणार आहे. तर इथे एक जोडी कवळ्याची भाजी आणलेली आहे मी. ती आता आपल्याला साफ करून घ्यायची आहे. जशी आपण शेवग्याच्या पानांची भाजी साफ करतो तशाच प्रकारे ही पण करून घ्यायची आहे. पानं पानं काढून घ्यायची आहेत आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता भाजी बनवूया आपण. तर ही तव्यावरच भाजी मी बनवणार आहे. तर इथे एक चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून घातलेला आहे आणि थोडीशा लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. तर हे व्यवस्थित मऊ होईपर्यंत आपण आता परतवून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण ही जी भाजी चिरून ठेवली आहे तर ती घालायची आहे. आता कांदा मऊ झाला आहे, याच्यामध्ये हिरवी मिरची पण आपल्याला घालायची आहे. तर कांदा आपला मऊ होत आला आहे, आता आपण हिरवी मिरची घालून घेऊया. आणि आपण जी भाजी कट करून ठेवलेली आहे ती आता घालूया याच्यामध्ये. आणि भाजी मी मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वाटल्यास थोडंसं पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर मी अगोदर वाफेवरच शिजवून घेणार आहे, नंतर मग गरज वाटली तर पाणी घालणार आहे. तर आता मी मिक्स करून घेते अगोदर आणि नंतर मग त्याच्यावर झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेते. तर झाकण काढून मी परत एकदा परतून घेते. बघा, थोडंसं पाणी घालणार आहे मी, अजून थोडीशी शिजली पाहिजे भाजी. जर अशी शिजवली तर ती करपणार, म्हणून मी इथे थोडंसं आता पाणी घालून घेते आणि परत एकदा एक 5 ते 10 मिनटं शिजवून घेते, पाणी पूर्ण सुकेपर्यंत. तर मी इथे पाणी घालून परत एकदा झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे आणि छान अशी सॉफ्ट भाजी शिजलेली आहे बघा. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार तुमच्या जर खोबरं तुम्हाला आवडत असेल तर खोबरं घालू शकता, ओलं खोबरं, किंवा नाही घातलं तरी अशी खाल्ली तरी छान लागते. तर मी इथे थोडंसं ओलं खोबरं घातलेलं आहे आणि मिक्स करून घेते. आणि आता आपण गॅस बंद करूया आणि आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.